कुक कुक. आतापर्यंत आम्ही हाईड अँड सीक खेळत होतो, पण <laughs> आमची मॅडम तिथं हाईड करून तिथंच बसून आहे. ये ना, झाला. कुठे गेली? मला दिसतच नाही आहे. माई कुठे गेली? मला दिसतच नाही आहे. कुठे गेली? कुठे गेलं माझं बाळ? मला नाही दिसत आहे ग, दिसतच नाही आम्हाला. तिला लपाछपी खेळत जाऊ मी पनीर पराठा चारत आहे, कारण की ती अशी खात नव्हती, पण तिथे लपून बसली, तिथेच आहे. तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. आम्ही पण खूप मस्त आहोत. एवढा दिवस व्लॉग आलेच नाही, कारण घरी होते माझ्या आहोंचे भाऊ आणि त्यांची वहिनी, वेळ मिळत नव्हता तसं, म्हणून वेळ म्हणजे तसं मिळत होतं, पण बोलण्यात चालण्यात खेळण्यात वेळ जात होतो, म्हणून मी काही व्लॉग काढला नाही. आता आम्ही हाईड अँड सी खेळत आहे. तिच्यासाठी हा पनीर पराठा बनवलेला सॉरी, आणि ती एवढं खाली, एवढं बाकी आहे. पण ती आता तिथेच काऊन ग, तिथेच काऊन बसून आहे? काय झालं? प्रोग्राम चालू है क्या कुछ? चल मग नाव नाव करशील, चल नाव नाव करशील, चल ना. अंघोळ ग, अंघोळ नाही करणार? चल हो, चल मग नानी करत आहे आंघोळ, चल चल. हो नानी आंघोळ करत आहे, चल चल ना, चल ना.
नाव नाव करता का? का करताय इथं बसून?
इथं लपाछपी खेळत होतो आम्ही, तिथंच बसून आहे. मला वाटतं प्रोग्राम चालू आहे तिचा. हा केली. हा चल मग, चल नानी धुवून देते, चल चल ना.
चला.
किती छान झाला ग, टेस्टी झाला पराठा. खाऊन खाऊन नाही टाकली पूर्ण.
बोलो नानी, बोलो आणि मग ते तिकडे आहे बाथरूम संडासमध्ये.
तुला नाही खायचं? नाही खात का तू? तिला पापड तळून दिले आणि मी शांत बसली. माझे दोन खाऊन झाले ऑलरेडी, दोन तिच्यासाठी ठेवले, पण तिला काय वाटलं की मम्मा नाही खाताय, म्हणून ती तिचं पापड मला दिली. आणि ती नेहमी अशीच करते. माझं किती समजदार बाळ आहे ग तू, खूप समजदार बाळ आहे माझं. मम्मा पापड कसं आहे? पापड कसं आहे ग? सुंदर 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 सुंदर.
इकडे दाखव, असं सुंदर करून दाखव, असं सुंदर सुंदर. अरे वा, खूप सुंदर, छान केलं तू आज सुंदर सुंदर. नाही तर अशी करते सुंदर सुंदर. आज छान केलं तू असं सुंदर. अरे वा बघा. 2-4 दिवस माझी जाऊ आणि भासरे आले होते आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगी पण होती, माझी पुतणी आणि माझ्या जाऊची जी मोठी बहीण आहे ना, तिचा पण मुलगा आलेला होता. 4-5 दिवस खूप एन्जॉय केलो आम्ही. आणि काल त्यांनी गेले सायंकाळी. आता ही सतत त्यांचं म्हणजे त्यांची आठवण काढत राहते की बाबा कुठं गेले, बाबा म्हणजे तिचे बडे बाप्पा, आणि दीदी कुठं गेली, दादा कुठं गेला, कुठं गेला वगैरे असं नाही म्हणत, पण नाव घेते, दादा दादा दीदी, म्हणजे त्यांनी कुठं गेले दिसत नाही असं आहे. पण त्यांनी गावाला गेले. हो ना मम्मा? ओ दीदी गावाला गेली बाळा, दीदी गावाला गेली. दीदीची खूप आठवण येत आहे, दादाची आठवण येत आहे, बाबाची आठवण येत आहे. ओ ओ मामा, मामा गावाला जाऊन ये ना बाबा. दीदी गावाला गेली, कालच गेली. दीदीला थांब म्हटलं, दीदी नाही थांबली.